हॅलो नमस्कार. आज मी बनवणार आहे masaledar Khichdi. त्यासाठी मी इथे कुकर तापत ठेवला आहे. त्यात 2 चमचे तूप आणि थोडंसं तेल गरम करत ठेवलं आहे. यामध्ये आता मिरची छान गरम झाल्यावर मी इथे घेतले तेजपत्ता, जिरे, लवंग, मिरी, दालचिनी. त्याची फोडणी करून घेऊया. ते फोडणीत टाकून झालं की लगेच बारीक चिरलेला कांदा, उभा चिरून घेतलाय कांदा. इथे मी 2-3 कांदे घेतले. कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजून होतोय तोपर्यंत एक वाटण काढून घेऊया. या खिचडीसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला कोथिंबीर, पुदिना, आलं लसूण, 2 मिरच्या, 4 लवंगा, 4 मिरे आणि दालचिनी यांचं वाटण करून घ्यायचं. कांदा पण भाजत आलाय. कांदा भाजून झाल्यावर यामध्ये वाटाणे कडक असल्यामुळे ते पण कांद्यासोबत जरा भाजून घ्यायचे आधी. व यामध्ये आता गाजर, बटाटे, शिमला मिरची, असं टाकून छान परतून घ्यायचं. भाज्या तेलावरती भाजून घ्यायच्या. थोडंसं मीठ आणि आता वाटलेला हा मसाला, मगाशी सांगितलेल्या साहित्यांप्रमाणे हा वाटून घेतलेला मसाला त्यामध्ये आपण टाकत आहोत. यामध्ये पनीर सर्वात शेवटी ॲड करायचं, तर ते मऊ राहील. सर्वात आधी ॲड केलं की ते आपण भाज्यांसोबत भाजून भाजून कडक होतं, त्यामुळे सर्वात लास्टला पनीर. दही, इथे छोटी वाटी मी दही मिक्सरला वाटून घेतलं आधी आणि मग मिक्स केले. त्यामुळे काय होतं, दही लवकर छान मिक्स होतं आणि आपल्या खिचडीला चव देखील खूप छान येते. बिर्याणी मसाला, कोणताही बिर्याणी ते मसाला तुम्ही ते वापरू शकता, आपल्या चवीनुसार आणि तिखटानुसार वापरा.
भाज्या चांगल्या भाजून झाल्यावर इथे मी गरम पाणी ॲड केलं आहे आणि मी इथे बासमती तुकडा नवीन तांदूळ वापरला आहे. तो जरा चिकट होतो आणि खिचडीसुद्धा आपली मऊ शिजते. त्यामुळे तुम्हाला जसा तुमचा आवडीचा जो तांदूळ असेल त्यानुसार तुम्ही इथे तांदूळ वापरू शकता. पाण्याला उकळी आली आहे. पाण्याला उकळी आली की इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतलेत, बासमती तुकडा. तांदूळ सर्वात शेवटी ॲड करायचे. कुकरचं झाकण लावून आता मी याला 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये ही खिचडी खूप छान शिजून तयार होईल. झाली खिचडी तयार. अशाच छान छान आणि सोप्या रेसिपींसाठी सबस्क्राईब करा. चलो बाय.